चोपडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप चोपड्याचे माजी आमदार चंद्रकांत सोनवणे आणि उद्योजक घनश्याम भाई अग्रवाल यांच्या हस्ते पूजन करून आनंदाचा शिधा वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तालुक्यातील पन्नास हजार लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा याचा लाभ मिळणार असल्याची माहिती चोपड्याचे माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी दिली आहे. यावेळी चोपडा तहसीलदार भाऊसाहेब थोरात, पुरवठा अधिकारी देवेंद्र नेतकर, गोडाऊन किपर योगेश नन्नवरे, सुनील बर्डिया, विपिन जैन, राजेंद्र पाटील, शिवराज पाटील, पप्पू पाटील, प्रवीण साळुंखे, दीपक चौधरी, नंदू गवळी, चांदूभाऊ बाविस्कर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आनंदाचा शिधा जो आहे त्याचा शुभारंभ झा झालेला आहे. तर किती लाभार्थ्यांना जो शिधा आहे तो पोचवला जाईल?
MAHARASHTRA चे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री प्रभू रामचंद्रांची प्रतिस्थापना झाली आणि तसेच छत्रपती शिवाजी महाराज साहेबांची जयंती यानिमित्त आनंदाचा शिधा संपूर्ण MAHARASHTRAभर सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं मानस आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण तालुक्यांमध्ये वाटला जातो. आपल्या तालुक्यामध्ये एकोणपन्नास हजार सातशे चौसष्ट दोनशे सत्तर फोर्टी सेवन एवढा प्रमाण म्हणजे जवळपास पन्नास हजारापर्यंत हे किट वाटपले जाणार आहे. सर्वसामान्य माणसाचं हे सण आनंदाचे गेले पाहिजे, त्यांच्या हात तोंडाला एक गोडधोड भेटलं पाहिजे या भावनेतनं MAHARASHTRAचे लाडके मुख्यमंत्री यांनी हे सातत्याने आनंदाचं शिधा वाटप करण्याचं काम सुरू केलेलं आहे. दिवाळीमध्ये सुद्धा दिला गेला तर दसऱ्याला सुद्धा दिला गेला होता, आता पुन्हा दिलं जात आहे आणि ज्या ज्यावेळेला सण असतात त्यावेळेला देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करतात. MAHARASHTRAचे लाडके मुख्यमंत्री सर्वसामान्य माणसापर्यंत आपण कसं पोहोचू आणि त्यांचे दुःख कसे आपल्याला कमी करता येतील यासाठी सातत्याने प्रयत्न आहे. त्याचा एक भाग म्हणून हा कार्यक्रम MAHARASHTRA शासनाच्या वतीने राबवण्यात येत असतो.
प्रतिनिधी Sachin Jaiswal, N T V news Marathi, Chopra, Jalgaon.